नयना दास रामाचा वाटपाये सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षा सुरवर बंद. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव.
पाठी श्रवणी
मकर कुंडली तडपती श्रवणी.
मकर कुंडली.
माऊली, तुम्ही आ, पांडुरंगाची भक्ती करताय, तुम्हाला पांडुरंग भेटतो का?
हं. रामकृष्ण हरी. महाराष्ट्राचं दैवत पंढरपूर या आषाढी एकादशीला सर्वजण सर्व वारकरी आपल्या पांडुरंगाच्या माऊलीच्या भेटीसाठी जात आहेत. तर आम आम्हीसुद्धा आमच्यासुद्धा मनात आलं की सर्व वारकरी पांडुरंगाच्या भेटीला जात आहेत, तर आम्ही का जाऊ नये. जरी पांडुरंग आम्ही त्याला बघू शकत नसलो तरी पांडुरंग आमच्याकडे प्रत्यक्ष बघत आहे. म्हणून आम्ही मोठ्या आनंदाने संत सूरदास महाराज यांची पालखी काढलेली आहे. कारण संत सूरदास महाराज हे सुद्धा आमच्यासारखे अंध होते आणि त्यां ते गायकसुद्धा होते. भगवान श्रीकृष्णाची त्यांनी भक्ती केली, आपल्या गाण्यातून त्यांनी भगवान कृष्णाला प्रसन्न करून घेतलं. तसंच आम्हीसुद्धा अभंग गात गात विठ्ठलाचं नामस्मरण करत करीत आम्हीसुद्धा पंढरीला जात आहोत आणि आम्हालासुद्धा आनंद होत आहे की आम्ही जरी बघू शकत नसलो तरी पांडुरंग आमच्याकडे बघतो. त्याच्यामुळे आम्हीसुद्धा मोठ्या आनंदाने या माऊलीच्या भेटीसाठी दर्शनासाठी जात आहोत.
माऊली, तुम्ही पायी चालता, पायी चालताना तुम्हाला अपघाताची वगैरे भीती वाटत नाही?
पांडुरंग समोर असताना आम्हाला कशाची भीती वाटत नाही, कारण पायाने आम्ही चालतो आणि ओठावर आमच्या नामस्मरण विठ्ठल विठ्ठल नामस्मरण राहतं. त्याच्यामुळे अपघात काय, ऊन वारा पाऊस याचीसुद्धा आम्हाला भीती वाटत नाही आणि चालताना अतिशय आनंद होतो.
हरी. संत तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज, अनेक महान संत होऊन गेले. त्यांनी आपापल्या परीने त्यांच्या काळामध्ये ज्या दिंड्या काढल्या, परंतु इतक्या मोठ्या काळामध्ये सुद्धा अंध मुलांची, अपंग मुलांची स्पेशल अशी कुठेही दिंडी आम्हाला दिसली नाही. आणि या अंधांना कोण पंढरीला घेऊन जाईल असा डोक्यात विचार आला. तर आपण जर हा प्रयत्न केला तर आपली ही एक दिंडीसुद्धा ऐतिहासिक होऊ शकते आणि आपणही या अंधांना विठ्ठलाच्या चरणी आणि वारीचा आनंद घेण्यासाठी नेऊ शकतो असं आमच्या मनात आलं. सर्वांसंग आम्ही चर्चा केली आणि सर्व मुलांनी सुद्धा त्या चर्चेसाठी होकार भरला आणि आम्ही गेल्या एक तारखेपासून आज आमचा हा इथं सव्वीसवा मुक्काम आहे, आजचा सत्तावीसवा दिवस आहे. तर आम्ही हे आज साडेतीनशे किलोमीटरपर्यंत आम्ही चालत आलेलो आहो. तर बाकीचा जो राहिलेला प्रवास आहे म्हणजे आता खूप कमी राहिलेला आहे, हा बी प्रवास आम्ही पूर्ण करू. चारशे मुक्काम होते, त्यातनी आमचे पस्तीस चारशे किलोमीटरमध्ये पस्तीस मुक्काम आम्ही हे पूर्ण करत करत आज इथपर्यंत आलेलो. येणाऱ्या काळामध्ये आम्ही पूर्ण मुक्काम पूर्ण करून पांडुरंगाच्या चरणी लीन होईल.
तुमचं कितवं वर्ष आहे या?
हा आमचं वाशिम ते पंढरपूर हे आमचं हे पहिलंच वर्ष आहे आणि या पहिल्याच वर्षामध्ये आम्ही पंढरपुराला शंभर टक्के दहा ते बारा किलोमीटर आम्ही चालत चालतच जातो आणि पूर्ण वेळ अभंग गात गात आणि ज्याही गावामध्ये आम्ही जातो त्या गावामध्ये आमचा मोठा असा आमचा मोठा साऊंड सिस्टीम आहे, ते पूर्ण लावून पूर्ण गावच्या गाव आमच्या अभंगासाठी हजर राहते.